ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली येथे रामभक्तांचा जल्लोष. रामनवमी निमित्ताने जिल्हाभरात अनेक ठिकाणी भव्य मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. ढोल ताशांच्या निनादात रामभक्तांनी प्रभू श्री रामचंद्रांचा जय जयकार करीत जल्लोष केला. हिंगोली जिल्ह्यामध्ये 17 एप्रिल बुधवार रोजी रामनवमी निमित्ताने अनेक ठिकाणी प्रभू श्री रामचंद्राच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. हिंगोली, सेनगाव, कळमनुरी, वसमत आणि औंढा नागनाथ या पाचही तालुक्यात रामभक्तांनी भव्य मिरवणुकीचे आयोजन केले होते. या मिरवणुकीत वेगवेगळे आकर्षक प्रात्यक्षिक दाखवण्यात आले होते. तसेच मिरवणुकीमध्ये परप्रांतातील कलाकारांसह ढोल ताशांचे पथक पाचारण करण्यात आले होते. दुपारनंतर अनेक ठिकाणी मिरवणुका सुरू होत्या. सायंकाळपर्यंत शहरातील प्रमुख मार्गावरून या मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. हजारोंच्या संख्येने रामभक्त व मिरवणुकीत सहभागी झाले होते. प्रभू श्री रामचंद्रांचा जय जयकार करीत रात्री पोलिसांनी दिलेल्या वेळेपर्यंत या मिरवणुका सुरूच होत्या. कुठेही अनुचित प्रकार घडू नये या दृष्टिकोनातून जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवला होता. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.